पुणे शहर निळीपट्टी पहिला पुकार.
थांबा, ऐका, व्यासपीठावरनं कुस्ती दिसते का बघा. कार्यकर्ते खाली बसा जरा. कार्यकर्ते रॅमवर, विजूभाऊ व्यासपीठावरच्या मंडळी
या ठिकाणी समोर जे कार्यकर्ते स्टेजवर आहेत,
कुस्ती चालू करू नका, थांबा,
एक मिनिट. हा
कुस्ती सुरू करू नका अजिबात. एक मिनिट.
हॅलो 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 कार्यकर्ते, आपल्याला विनंती आहे, आपल्याला सन्माननीय बाबा लिमण आपल्याला सर्वांना विनंती करतायत, हा कुस्तीचा खेळ
हा, खाली बस.
वेदिका सास.
सर्व प्रेक्षकांना, लहान थोर सर्वांना, ज्येष्ठांना पाहता यावा याकरता शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये आपली पारंपरिक कुस्ती जिवंत ठेवण्यासाठी धीरजजी आणि पुनीत दादा यांच्या प्रयत्नातनं ही स्पर्धा होतीये.
कार्यकर्ते जरा खाली घ्या ना, दिसानावरती. हा या
ही स्पर्धा पाहण्यासाठी विविध भागातून लोक आलेली आहेत, लहान मुलं आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत.
इकडे खुर्ची या, इकडे खुर्ची यावं तर आहेत खुर्च्या. हो ऐका,
आपण व्यासपीठावरचे सर्व खाली त्या ठिकाणी बसायचंय. शेखरांना आपण खाली बसा, डाव्या बाजूला सगळेजण खाली बसायचंय, पोलिसांसोबत असलेले सर्वजण खाली बसा. व्यासपीठावरील कोणाला दिसत नाहीये, सर्वांनी खाली बसायचंय.
शांत शांतता, माईक जरा कंट्रोल करा आता सगळेच. रेफरी आंतरराष्ट्रीय पंच रोहिता साबळे, आखाडा प्रमुख नॅशनल चॅम्पियन पैलवान संजय दाभाडे, गणेश जाधव साईड पंच, कंट्रोलर पप्पू कालेकर. कुस्ती दिली दोन्ही एकाच, हा दोन्ही जिल्ह्यातलेच आहेत आणि सिकंदर शेखला विजय घोषित करण्यात आलेला आहे. सेमीफायनलला प्रवेश. पुढची कुस्ती महारुद्र काळेल विरुद्ध शुभम शिदनाळे, कोल्हापूर विरुद्ध इंदापूर अशी तगडा कुस्ती एक पाहण्यासारखी लागते. पुढची कुस्ती प्रमोद सोड सोलापूर लालपट्टी विरुद्ध सागर खरात सोलापूर निळीपट्टी. सागर खरात. शाहरुख खान सोलापूर विरुद्ध तानाजी झुंझुरके निळीपट्टी. आजच्या सत्रातली शेवटची एक तगडा कुस्ती, मुन्ना झुंझुरके विरुद्ध शाहरुख खान. दोन तगडा बलदंड देहे काय शरीर यष्टी शुभम शिदनाळे.
कुस्ती सुरू करा, लावा. विक्रम पवडे प्राध्यापक M P Ed B P Ed केलेले कुस्ती क्षेत्रातही चांगला नावलौकिक. संजय दाभाडे आखाडा प्रमुख, मॅट चेअरमन. शबास. सह्याद्री क्रीडा संकुलाचे सगळे पैलवान, बस चाललेली आपली, बसच्या जवळ कुस्ती संपल्यावरती जावा. आता दोन तर कुस्त्या बाकी आहेत, कुस्त्या पाहूनच जावा ना. बस ड्रायव्हर थांबा. एवढ्या तोला मोलाच्या कुस्त्या लहान मुलांना पाहिल्याच पाहिजेत ना, शिकायला मिळतं. कुस्त्या पहा, मोठ्या पैलवानांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहे. हे मल्लयुद्ध हिंदू गर्जना चषक अखंड महाराष्ट्र, कारण प्रसार माध्यम आता एवढी झाल्यात, यूट्यूब चॅनेल, फेसबुक आणि आपले विविध चॅनेल, मोठे चॅनेल सर्वजण कुस्तीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सज्ज आहेत. वॉर्निंग दिली जाते, लगेच सूचना दिली जाते, तोंडी सूचना दिली जाते, पैलवान कुस्ती करा, अन्यंतर पॅसिव्हिटी दिली जाईल. तुला मोलाची कुस्ती, वा बाप रे बाप, सोपं नाही. म्हणून हे काम नव्हे एऱ्या गबाळ्याचे, त्याला पाहिजे जातीचे. जातीवंत मर्दाचा बाणा महाराष्ट्र राणा वाजे खन खना, पैलवान तो जाना. पैलवान की सोपी नाही, अखंड साधना, अखंड मेहनत, कष्टाने कष्टच करावे लागतात, त्याचीच कुस्ती, खडाखडी कुस्ती. ताकदीचा अंदाज दोघंही बलदंड शरीराचे दोन्ही पैलवान आहेत.
अतिशय सावध पवित्रा, कारण एकच लक्ष आहे महेंद्र थार. शेवटी बक्षीस हे बक्षीसच, परंतु एवढं मोठं बक्षीस निमंत्रित स्पर्धेला प्रथमच धीरजी घाटे साहेबांनी पुनीतदादा बालन. म्हणून हे दातृत्व लागतं, समाज आपल्याला घडवायचा आहे. आणि मध्यांतर तीस सेकंदाची विश्रांती. महारुद्र लाल पट्टी शून्य गुण, शुभम शिदनाळे निळी पट्टी चार गुणाची. पहिल्या फेरीत
हॅलो,
गुणांची कमाई. निर्णायक फेरी आता तीन मिनिटाची.
संयोजन समिती ई बाईक जवळ असणारे सर्व प्रेक्षक त्यांना बाजूला करायचंय. ई बाईकच्या स्टेजवरती उभे असलेल्या सर्वांना आपण त्या ठिकाणी बाजूला करायचंय. थार जवळ बसलेल्यांना देखील बाजूला काढायचंय. आपल्याला विनंती आहे, ई बाईकच्या स्टेजवरती आणि थारच्या स्टेजवरती असलेल्या सर्व प्रेक्षकांना आपण खाली उतरवायचंय.
वा, रंगतदार उद्याचं सत्र मंडळी पाहण्यासारखं आहे. सायंकाळचं तडोंब गर्दी होणार आहे उद्या, तुफान अनेक मान्यवर मंडळी येणार आहे. महाराष्ट्रातच जवळजवळ अर्ध मंत्रिमंडळ आलं, उद्या बाकीचं येणार सगळं. एवढे चांगले संबंध धीरजी घाटे साहेबांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाशी ठेवलेले आहेत, कारण कार्यच त्यांचं महान आहे. साथ मिळाली पुनीत दादाची, एका तरुण तडफदार कार्यकर्त्याची आणि असंख्य कार्यकर्त्यांची फौज. हो आखरी वा, त्यातूनही किल्ले तोडली वा, अशी गर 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 ताबा घेतलाय. दोन्ही गुडघे टेकल्याशिवाय पॉइंट दिला जात नाही. बळाचा आणि बुद्धीच्या तोर्याचा आणि दोन गुणाची कमाई. शुभम शिदनाळे सहा गुण एकूण कमाई झाली.
हॅलो, दत्तात्रय लांडगे, थोडंसं आपण त्या ठिकाणी जे कार्यकर्ते थोडंसं खाली सर्वांनी बसून घ्या. धन्यवाद.
रामायण महाभारतात काळापासून चालत आलेली मल्लविद्या, त्यावेळेस न्यू युद्ध म्हणायचे, बाह्य युद्ध म्हणायचं, प्रतिस्पर्ध्याचा शेवटच व्हायचा. काळ बदलला. मल्लविद्येचा संस्थापक भगवान श्रीकृष्णच आहे. श्रीकृष्णानं खुश दिला. आजही उत्तर भारतात उघड्यावरती आखाडे आपल्याला पाहायला मिळतात, पण महाराष्ट्राचं आणि हो सारं चांगलं शिवप्रभूंना गाव खेड्याबाहेर असलेले तालमी गावात आणल्याने खेड्यांचं रक्षण केलं. वस्ताद म्हणजे गावचा सेनापती. संकट आलं तर तालमीतली पोरं छातीचा कोट करून उभी राहायची. इतकी भयानक संकट आपल्या महाराष्ट्रावर आली. हो काय बगलटोप मारण्याचा महारुद्राचा प्रयत्न, हल्ला धुडकवला.
शुभम शिदनाळे पैलवान दुहेरी पाट, दोन गुणाची कमाई, एकूण आठ गुण खात्यात. अजून महारुद्राला खातं खोलता आलं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत काही घडू शकतं. प्रमोद सोळ लालपट्टी, सागर खरात निळीपट्टी. पुढील कुस्ती पट्ट्या बांधून तयार आखाड्याजवळ या पैलवान. उत्कृष्ट पंच या ठिकाणी सगळ्या चारही आखाड्यावरती सर्व पंचांना चांगलं कार्य केलेलं आहे. उद्याही आपल्या सर्वांच्या साक्षीनं आहे. पारदर्शकपणे बोर्डवरती आता आपल्याला वेळ मिळते, टायमिंग पाहायला मिळतंय, स्क्रीनवरती आपल्याला कुस्तीचा निकाल द्यायला लागतोय. फक्त इथे आखाड्यात गडबड होता कामा नये, पंचांनाही व्यवस्थित या ठिकाणी निर्णय देता येईल अशा पद्धतीनं आपलं सर्व आयोजन संयोजन धीरजी घाटे साहेब यांना केलेलं आहे. चला कुस्ती करा पैलवान. शेवटचे अखेरचे तीस सेकंद केली तर सहा सेकंदातही कुस्ती होते. शेवटचे सहा सेकंदही लाखमोलाचे असतात. यानी कुछ भी हो सकता है.
हॅलो, विठ्ठलजी निंबाळकर यांचं सहर्ष स्वागत.
लढत दिलो जान असे, जीत हासिल करो शान असे.
विठ्ठलजी निंबाळकर यांचं सहर्ष स्वागत.
हे महान मल्लयुद्ध
हॅलो.
स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे क्रीडा नगरीमध्ये हा महासंग्राम आजचा दुसरा दिवस आणि उद्या फायनलचं सत्र आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम शिदनाळे सेमी फायनलला प्रवेश.